Audio Jungle.
सर्व शेतकरी बांधवांचं द लोकशाही कृषी या अ, चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अ, आपल्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून शेतकऱ्यांना शेती कशा पद्धतीने करावी याचं मार्गदर्शन करणारे अ, जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील काजळ्या या गावचे प्रगतशील शेतकरी, त्यापेक्षा विकसित झालेले शेतकरी अशोक भाऊ पांढरे आपल्या सोबत आहेत. अ, आणि अ, माझ्या पाठीमागं तुम्ही या ठिकाणी बघत असाल की ज्वारीचं अ, कणीस अ, या ठिकाणी बघत असाल. मित्रांनो, मी तुम्हाला स- अ, सांगू इच्छितो की अ, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्वारीचं पीक हे प्रमुख पीक म्हणून अ, घेतले जाते. अ, त्याचप्रमाणे अ, विदर्भ, मराठवाडा आणि अ, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, त्याच्यानंतर अ, अनेक जिल्ह्यामध्ये ज्वारीचं पीक मोठ्या प्रमाणावर अ, घेतले जाते. परंतु माझ्या तीस वर्षाच्या अ, कार्यकाळामध्ये मी अशा पद्धतीचं ज्वारीचं पीक आजपर्यंत या ठिकाणी बघितलेलं नाही. आणि अ, संपूर्ण हा अ, एक एकर ज्वारीचा प्लॉट आपण या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, अ, या आपल्या समोर असेल ज्वारीचं कणीस आपल्याला दिसत असेल, एक कणीस नारळाप्रमाणे या ठिकाणी आहे. आणि अ, या शेतकऱ्यांनी हे ज्वारीचं पीक कशा पद्धतीनं आणलं, या ज्वारीचं बियाणं त्यांनी कुठून आणलं, या अ, विषयाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या समोर आज आहे अशोक मामा अ, पांढरे. मामा, अ, आपण आपल्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत असतात, त्याच पद्धतीने आज आपण ज्वारी या पिकाचं संपूर्ण आपण या ठिकाणी अ, हे काम करून दाखवलेलं आहे. हे आपण अ, कशा पद्धतीने केलं हे आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांना आपण सांगा.
मी अशोक पांढरे, मुक्काम पोस्ट काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. हे जे ज्वारीचं बियाणं आहे बार्शीमधून आणलेले, बार्शीचे आमचे पाहुणे अतुल सलगर म्हणून सनी, त्यांनी काय केलेलं आहे, हे ज्वारीचं जे बी आहे हे व- असे अलग असं निवडून निवडून काढून सनी तयार केलं आणि त्याचं त्याला दोन चार वर्ष लागले हे बियाणं तयार करायला. तयार करून करून असं त्यांनी प्रयोग केला तर त्यांनी दीड एकर ज्वारी पेरली. दीड एकरमध्ये साठ गोण्या ज्वारी झाली. मग आमचा असाच कॉन्टॅक्ट झाला, माहिती मिळेल मला ते यूट्यूबवरून पाहून सनी की मग त्या संग संपर्क केला मी. संपर्क केल्यानंतर म्हणलं बाबा हे ज्वारीचं कसं आहे, ते म्हणे आम्हाला अशी अशी ज्वारी आहे. मग हे बी आणलं मी ज्वारीचं त्याच्याकडून एक एक किलो बी आणलं आणि वीस गुंठ्यामध्ये याची ठिबकवर लागवड केली. तर या अशा पद्धतीने पीक आलेलं आहे. तर त्याला तरी वीस गुंठ्यामध्ये समजा वीस गोण्या झाल्या, तर मला तर अशी अपेक्षा आहे या ज्वारी या तीस गोण्या ज्वारी व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने ज्वारी आलेली हे बघून घ्या. कसं याची
काका, आपण हे ज्वारी पिकाची पेरणी केली का लागवड केली आणि ती लागवड कशा पद्धतीने केली
लागवड केलेली, याची लागवड ठिबकवर चार फुटाचे बेड पाडले, त्याच्यावर ठिबकच्या दोन्ही बाजूनी लागवड केली ज्वारीची. एक दीड किलो बियामध्ये ती लागवड पूर्ण झाली.
याच्यामध्ये? आणि आपण लागवड करताना समजा आपण बेड पाडून, याचं अंतर किती आहे सगळं?
लागवड करताना हे चार फूट अंतर आहे,
चार फूट. आणि अशी जे आपण हे लावतो याचं अंतर किती आहे?
हेच अर्धा फूट एक फूट अर्धा फूट एक फूट,
चार बाय एक फूट समजा शेतकऱ्यांनी याची लागवड करावी.
हा पण ठिबकच्या दोन्ही बी बाजूनी लावेली, नळीच्या दोन्ही बाजूनी लावेली.
हो का?
म्हणजे याचं अंतर जवळपास हे चार फूट जरी आलं तर मधलं दोन फूट अंतर आहे.
आणि शेतकऱ्यांनी समजा ज्वारीची लागवड केल्यानंतर याचं खत व्यवस्थापन, तण व्यवस्थापन आणि कशा पद्धतीने करावं?
हा, तर याचं खते वापर व्यवस्थापन म्हणजे मी लागवड केली त्यावेळेस एक बॅग दहा सव्वीस सव्वीसची टाकली. नंतर काही ठिबक वाट बा बारा एकसष्ट या असे एक दोन खतं सोडले आणि तणनाशक आणलं, बाकी काही नाही याला, खुरपण नाही टुरपण नाही काही नाही. तणनाशक आणलं, ठिबकने दोन वेळेस पाणी दिलं, एकदा उगवण्याच्या टायमाला मध्यंतरी एकदा, आणि आता एकदा थोडंसं पाणी दिलं ठिबक.
ज्वारीची लागवड केल्यानंतर ज्वारीचं पीक निघण्यासाठी एकंदरीत किती कालावधी याला लागतो?
याला पाच महिने लागते ज्वारीचं निघायला पूर्ण.
याला पाच महिन्याचा कार्यकाळ याला लागतो.
हा, पाच.
याला आतापर्यंत आपला खर्च किती आला
याला खर्च काय आता लागवडीचा खर्च एक बॅग खताची काही एक दहा बारा हजार रुपये खर्च आला.
आणि याला काय औषध फवारणी वगैरे करावं लागते का समजा?
हा, औषध फवारण्या म्हणजे ते काही आळे कणसात पोंग्यात आळ्या पडायच्या त्यासाठी एक फवारणी केली, एक तर नाशिकची केली. अशा पद्धतीने झालेली आहे.
आतापर्यंत आपल्याला या संपूर्ण ज्वारीच्या प्लॉटला किती खर्च आला आपल्याला या ठिकाणी?
याला खर्च म्हणजे एक बॅग खा दहा सव्वीस सव्वीसची, काही लागवडीचा खर्च, बी आणलं दोनशे रुपये किलो, बियाचे काय दोन तीनशे रुपये, एक सात आठ सात आठ हजाराच्या आतच खर्च पूर्ण लगे औषधा सगळं तिथं.
याला टोटल समजा सात आठ दहा हजार खर्च आपल्याला
हा हा
येतो.
हा.
मित्रांनो, आपण या ठिकाणी बघत असाल की संपूर्णपणे बहरलेलं ज्वारीचं पीक आपल्याला या ठिकाणी दिसत असेल आणि त्याला लागलेलं कणस हे पण आपल्याला या ठिकाणी दिसतच असेल. मित्रांनो, काकांना आतापर्यंत हे संपूर्ण जे ते त्यांनी ज्वारीचं पिकाची लागवड केली आहे, त्यांना आतापर्यंत सात ते आठ हजार रुपये खर्च त्यांना या ठिकाणी आलेला आहे. आणि काका, आपल्याला संपूर्ण ज्वारीच्या लागवडीतून किती क्विंटल ज्वारी ज्वारी उत्पन्न अपेक्षित आहे आपल्याला?
आता या वीस गुंठ्यामध्ये तीस गोण्या ज्वारी होईल, म्हणजे पंधरा क्विंटलच्या वरच होईल.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की काकांनी वीस वीस गुंठे ज्वारीची लागवड या ठिकाणी केली आहे आणि त्यांना पंधरा क्विंटल उत्पन्न या ठिकाणी अपेक्षित आहे. मित्रांनो, म्हणजे आजचा जो ज्वारीचा भाव आहे त्या हिशोबाने जर काका आजचा ज्वारीचा भाव काय आहे?
तरी पाच हजाराच्या आसपास आहे,
म्हणजे पाच हजार रुपये सध्या ज्वारीचा भाव आहे. आणि संपूर्ण जर ते त्याने गणित केलं तर एका एकराला एक लाख रुपयाच्या वरतीच उत्पन्न या ठिकाणी होतं.
पंच्याहत्तर हजार.
याची संपूर्ण आपण या ठिकाणी गोळाबेरीज केली. काका, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील सर्व ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
तर मी असंच सांगा संपूर्ण शेतकऱ्याला की एकदा अनुभव घेऊन पहा, ह्या असे ह्या ज्वारीचा, ह्या बियाण्याचा कसं आहे काय आहे लावून पहा. एकर अर्धा एकर चांगली ज्वारी, एकदम नंबर एक ज्वारी आहे. उत्पन्नाला बी चांगली आहे, खायला बी चांगली आहे.
मित्रांनो, आपण या ठिकाणी पाठीमागं बघू शकता की संपूर्णपणे बहरलेलं ज्वारीचं पीक आपल्याला या ठिकाणी दिसतच असेल. शेवटी आमच्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की मित्रांनो, आपण जर नवीन पद्धतीचं बियाणं वापरलं, नवीन पद्धतीची लागवड केली आणि नवीन पद्धतीचं तंत्रज्ञान वापरलं तर निश्चितच आपल्याला अशा पद्धतीनं बहरलेलं ज्वारीचं पीक आपल्याला दिसेल आणि आपण सुद्धा जी आपली पारंपरिक शेती जी आहे तिला कुठंतरी फाटा देऊन विकसित शेतीकडे आपण सुद्धा या ठिकाणी वाटचाल करू शकता. एवढंच आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.